या रे बा सर्वांनी लाईव्हला पटापट. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. साती गजरा फिरताय गजऱ्यावर नजरा. हाय दीक्षाताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालंय का? कैलास दादा, झालंय जेवण? तुमचं झालंय का हो जेवण? हाय ताई, जेवण झाले का? हो दीक्षाताई, तुमचे झाले का जेवण? माझं झालंय जेवण. झाली का दिवाळा दिवाळीची शॉपिंग करून? जय भीम, नमो बुद्धाय ताई, खूप सुंदर दिसू लागलाय. बरं बरं. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापट. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. किसामध्ये गजरा फिरतय गजऱ्या नजरा. भाऊसाहेब दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण दादा? भाऊसाहेब दादा नमस्कार, नमस्कार भाऊसाहेब दादा. जय भीम, जय भीम माय, जय भीम, जय भीम माय. कैलास दादा, नऊ जण लाईव्हला आहे, लाईक एकच आहे. सर्वांनी लाईक करा. ताई मी आलो. बोला रोहित दादा, स्वागत आहे. जेवण झाले का रोहित दादा तुमचं? राम राम हो माय, राम राम हो माय. भाऊसाहेब दादा राम राम. लाईक डन करा सर्वांनी. चॅनलला नवीन असाल तर सब सब करा. सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. भाऊसाहेब दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आज एकच नंबर दिसताय. हो का? मी लाईक केले. ओके कैलास दादा. बाकीच्यांनी सर्वांनी लाईक करा.
कुठं हरवले सगळेजण आज? कुठं गेले? कमेंटा करा. नाही हो माय, वावरात नाही आहे हो माय, घरीच आहे हो माय, मी वावरात नाही आहे. आमच्या घरात आहे ना रेंज नाही आहे, नेटवर्क कनेक्ट होत नाही आहे, म्हणून वरती आलेली आहे. मी पण केलं आहे like. Okay, thank you Rohit दादा. बाकीच्यांनी करा लाईक सर्वांनी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज लाईव्ह फारच सुंदर दिसू लागले खरंच. काय करत आहे? काहीच नाही बा, लाईव्ह चालू आहे, लाईव्हला बोलत आहे तुमच्यासोबत सर्वांसोबत. ताई मी जातोय का हो रोहित दादा? चंद्रकांत दादा, चंद्रकांत मीन बहुत खूबसूरत हो आप. ओके, लाईक डन करा सर्वांनी. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भाकर खाल्ली हो कैलास दादा, तुम्ही खाल्लं का हो भाकरीला? जेवण झालं का नाही? झालं हो मा. फ्रूट्स कनेक्टर झालंय, झालंय जेवण. तुमचे झाले का जेवण? आज कुठं गेले सगळेजण? वैदू, माधवदादा, चरणदादा, वैभवदादा, संजय दादा, आदी, अमित दादा, सगळेजण कुठं गायब झालेत? या सर्वांनी पटापट. हो झालं. तुम्ही संध्याकाळी? हो संध्याकाळी येणार आहे रोहित दादा. संध्याकाळी पण असते लाईव्ह आणि दुपारी पण असते. संध्याकाळी पण येणार आहे लाईव्हला. कामात असाल तर संध्याकाळी या रोहित दादा. काय भाजी खाल्ली माय? आज वांग होतं माय, वांग मांग लाग माय, वांग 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 मांग लागते वांग. संध्याकाळी या हो रोहित दादा मग कामात असाल तर. सबस्क्राईब केलं नाही ताई तुम्ही मला. रेश्मा ताई, तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट टाकली का? व्हिडिओला कमेंट टाका ना, मला तसं दिसणार नाही ना तुमचं चॅनल. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट टाकली का नाही सांगा मला पहिले. ताई मला एक बोला, हे वैदू माणूस आहे का बाई? ताई मला एक बोला, हे वैदू माणूस आहे का बाई? पोरगी आहे हो रोहित दादा ती, बारावीला मुलगी आहे ती, मुलगी आहे बारावीला आहे ती वैदू. हाय ताई, माणूस नाही आहे ती, लेडीजच आहे. विमल खाता का नाही? रेश्मा म्हणते हो. बरं पाहते मग मी, आत्ता करा.
काय हसता रोहित दादा, असं नसतात म्हणत. वैदू एक ल मुलगी आहे, बारावीला जाती ती. खूप दिवसाची लाईव्हला येते आमच्या. संध्याकाळी किती वाजता येणार लाईव्ह ताई? माफी असावी. नाही नाही, तसं काही नाही आहे, ती फक्त मजाक करते. जेवलीस का गं? आता येणार आहे ती लाईव्हला, कधी येते काय माहिती. वैदू माय येव माय लाईव्हला. वैदू कुठं गेली काय माहिती. कॉलेजमध्ये पेपर असतील तिचे चालू. काय झालं ताई? कर्ज माफी करा. कोणाची कर्ज माफी करू आता? मी कुठून करू बापा कर्ज माफी? माझ्या अंगावर भलकंच कर्ज आहे आणि मी कोणाची कर्ज माफी करू? आय दीदी, दीदी. रात्री किती वाजता लाईव्ह? नऊ वाजता ताई, संध्याकाळी भेटू, बाय बाय. हो हो, संध्याकाळी या, नऊ वाजता लाईव्ह आहे. लई लाईव्ह स्लो चालू आहे एकदम. काय झालं याले तर? नेटवर्क तर फुल आहे. मुलं किती आहे? मला दोन. दिवाळीच्या सुट सुतळी बॉम्ब लावून हार्दिक शुभेच्छा सगळेले. हो, कुठे लावता रे बाबा पिहू सुतळी बॉम्ब दिवाळीचा? आमच्या घरी काहीतरी चालू आहे भांडणं. थांबा. हा, काय आहे चालू?
आवाज कमी कर रे मोबाईलचा. हं, झाला का दुपारचा चहा पाणी? नाही बा. काय व माय, अजून पावसाची मळमळ गेलीच नाही बापा. पाऊस नाही आहे, उन्हाळा आहे, उन्हाळा कडक. ताईसाहेब कसे आहे? मग मी तर चार पाच दिवसातच माझा कलर बदलला डायरेक्ट. मी मस्त आहे. हाय ताई, कसे आहेत? मस्त आहे. लाईक डन करा सर्वांनी पटापट पटापट. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आंध्रे मोबाईल इकडे दाद्या.
दीदी, त्याच्या तिथं दही आणता का दही?
आजचा चेहरा लाल लाल पडला हो. कार्तिक गमर हाय, नमस्कार. हरिचंद्र दादा हाय, नमस्कार. जेवले का हो हरिचंद्र दादा? बोला पटापट. श्रीकांत दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करायला विसरू नका. हाय श्रीकांत दादा, जेवण झालंय का? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हो हो जेवले ताई, तुझे झाले का जेवण? हो हो, मय झालं जेवण.
पाय
पडला काय?
पडला असता तर.
पडला असता तर पाहून घेतलं असतं.
हा, पाहून घेतलं असतं.
बोलिये आज जान मन. का जाग्यावरच बसली.
त्या बाया आता येत जातील तर जाऊ, नाही तर काय जाऊ.
बोला आता सर्वांनी पटापट, लवकर लवकर. नेटवर्क चालू केलं मी ना तुमच्यासाठी. धन्यवाद. तिकडे तुमचे व्हिडिओ मस्त आहेत. बरं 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 बरं. लाईक करा मग, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या.
काय पैसा तिकडं टाकल्या सगळे साखर साखर.
आधी डाळ करायला द्या.
बोला रे पटापट सर्वांनी.
काय कोणते पंधरा पंधराशे रुपये, पंधरा हजार लाडक्या बहिणीले.
हम्म, काही नाही माहित तुले.
गधड लिंबू, गधड लिंबू
हम्म.
घेवा.
म्हणले बाई.
तर गिफ्ट खूप भारी वाटले.
घेवा.
मी पूर्ण व्हिडिओ बघितलं. मुलगा व मुलगी होती, लेकरं खूप खुश होते. सिल्वर प्ले बटन आहे ना ते हरिचंद्र दादा, सिल्वर प्ले बटन होतं ते. आले आले आले. हा, हम लोग आ गए दीदी, स्वागत नहीं करेंगे हमारा? स्वागत है, स्वागत है, कुरकुरे के साथ स्वागत है.
स्वागत आहे.
चरण दादा, आपका स्वागत है. नमकीन कुरकुरे के साथ आपका स्वागत है, स्वागत है.
बिर्याणी कुरकुरा.
खाना खाया क्या आपने चरण भैया? नमस्ते ताई, नमस्ते नमस्ते. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र. करा कष्ट, राहा धष्ट पुष्ट, खाऊ नका कोणाचं भुष्ट, करू नका कोणाच्या काळ्या.
मम्मी सगळं मी दुष्ट करून राहिलो.
सांगून गेला.
कृष्णाच्या बाळा.
मम्मी.
हाय भाभी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या वर्गातल्या पोराचं नाव संविधान आहे.
हम्म.
हा, तो इतक्या गंद्या गंद्या शिव्या देते.
हे वर्गात आहे.
संविधान.
हम्म संविधान काय त्याच्या जोरदांड त्याच्याच संग भांडण झालं.
जोरदांड संविधान जोरदांड. हो.
हम्म.
खेळताना पण लागली होती.
आपण कुठे राहता? आम्ही अकोला. लाईक डन करा रे पोटे हो.
आमच्या आमच्या लय छान खाते तो.
एस आर दादा हाय. आल्याच का तुम्ही पुढं? एस आर वैदू आली. हाय वैदू.
तर त्याची माय टीचरवर
खाल्लो.
जेवली का माय वैदू?
ते लढली पुरी टीचर.
हो, गिफ्ट पण खोलले खूप पॅक. आई म्हणत होती कैचीने कापून खोल. हो, आलं आलं आलं. तेच सांगत होते मी. वैदू आलं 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 आलं. अं, एक वाजता आलं. एक वाजता आलं माय. आम्ही दुबईला राहतो. हो का? आलं काय? आलं आलं. तुम्हीच खाते कुरकुरे ते खट्टे मिठ्ठे असो की चटपटी असा, आम्ही नाही खात. काऊन हो खाणं हो चरण दादा. वैदू जेवण झालं का हो माय? काय करत आहे तुम्ही? यूट्यूबवरून किती डॉलर कमावता? वैदू व्हिडिओ काढू ना व्हिडिओ. काय करते व जेवली काय? आलं आलं जीवात जीव आला माझा. <laughs> येते येते, कुठे नसते जात ते, कुठेच नसते जाते. येते येते, कुठे नाही जात. फक्त ते कसं आहे, मागं पुढे होत असते.
त्या ड्रेसनं चायनाची दिसून राहिली मग ती.
लय भारी बसलंय सगळेच एकदम बरोबर. माझं पण सबस्क्राईब वाढवून द्या ताई. बरं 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 बरं. तुमच्या माणसाबरोबर जास्त बोलत बसते दादा दादा असे किती दादा असे तुम्ही. तुला हा डायरेक्ट ब्लॉक करू का संदीप हा हिंगे? किती डॉलर कमावता? कॅमेरा खूप छान आहे, दुसरे पण सहज दिसत होतं. कॅमेरा खूप छान आहे, दूरचे पण सह. जेवली का हो बाई? हो. रस प्यायला या म्हणलं माय. काय बी करा, माझं नाव नको फक्त. हो हो हो, चालते चालते. जसं काढलं होतं तसं. आता माझ्या मॅडम तुमच्याच गावच्या होत्या ताई. माझ्या कोणत्या गावच्या हो? काय बी करते. कोण पाठवलं तुम्हाला गिफ्ट? काय माहिती कोण पाठवलं, काय माहीतच नाही. आलं फक्त गिफ्ट. गिफ्ट लय मोठं आलं चरण दादा आम्हाले, मोठं गिफ्ट आलं. निक निकेश दादा हाय. अरे कोणी आम्हाला पण सबस्क्राईब करा रे बाबा. करते करते. साठच्या पुढे लाईक वाढवा पहिले. तेल्लाऱ्याच्या मॅडम होत्या कोणत्या? सरनेम? आणि तुम्ही राहता कोण्या गावले? ताई दिवाळीला नक्की या बरं आमच्या गावी. काही नाही येत तुझ्या गावाले. कधी कधी चांगली कमेंट करतो आणि कधी कधी वाईट बोलतो. किती रुपये कमावता यूट्यूबवरून? पाच रुपये.
पाच रुपयाची चॉकलेट खाते.
चॉकलेट खातो बा पाच रुपयाचे तेवढे लेकरायले. खूप मस्त. हाव रे निली केशा कुत्रीची देऊ का? काळी कुत्री आहे आमच्या हाती.
हे पाच रुपये भेटले म्हणा आज मला.
राहू दे ना बिचारे, लढीन ना तो. आज काय दुसरं कोणी बघलं नाही का ताई गिफ्ट? आज काय दुसरं कोणी बघल नाही का ताई गिफ्ट? आहे ना, दुसरं बी गिफ्ट आहे ना अजून.
पण आज पाच रुपये
पाच रुपये. हा, जे तुम्हाला माहीत नाही ते मी पता करत असतो बरं.
मम्मी, आज मम्मीले पाच रुपये आणि पंधरा रुपये भेटले.
हो चरण दादा. ताई बहिणीला साडी चोळी घेणार आहे. हो हो. देऊळ देऊळगाव राजाला वाडे किंवा आम्हाले. एस आर दादा हसरेल. जे तुम्हाला माहीत नाही राहत ते मी माहिती करून घेत असतो. बरं बरं, घेत जा माहिती करून. विदर्भाचे लोक खूप अडाणी. हो ले का अमोल पाटील, तू कुठचा होयस बे टामरेटा? तू तर आमच्याही पेक्षा अडाण चोटाच्या पोटचा पैदा होईल आहेस. हा स्वतःला ओमा हो ना पाटील समजते. पाकात शुद्ध आहे. हम्म, पा किती शुद्ध आहे तो हरामखोर. पाच रुपये देऊ काय रे तुला? हा हरिचंद्र दादा, पाचवा पाठवा पाच रुपये. स्वतःची धुता नाही येत आणि दुसऱ्याला म्हणतोय की विदर्भातले लोक ऐका नाही, पहिले स्वतःचीच धुणं बाबू म्हणा रे.
हा मम्मी, लय दिवसापासून आलते, लय दिवसापासून आलते हरिश्चंद्र मामा.
अमोल्या चमोल्या. हा कोण? हा हरिचंद्र मामाला म्हणा सायकल कुठे गेली?
हा,
हा सायकलची बसलं म्हणा वाट पायात. हट माय म्हणा.
सायकलचा फोटो पाठवला मला फक्त.
सायकल नाही दिली ना काही नाही माय.
आणि फोटो बी नाही पाठवला.
फोटो बी नाही पाठवला.
कोण आहे?
उठ ना दीदी.
गंमत करतात वाटते ते, आहे ना मम्मी वाटते मम्मी.
लाईक डन करा सर्वांनी पटापट. बरोबर हाय व तुय हाय का नाही? चालला मोठा घरचंच धुणं पहिले बाबू. आ म्हणते की तुमचे विदर्भातले लोक लेस गावंडळ नळान चटण. हा पाय किती खऱ्याच्या पोटचा होय. याले पाय किती शुद्ध येऊ राहिलं. शुद्धाच्या पोटचा होय तो.
अरे आमचे गांडू नळा जोड नाही, तुझं गांडू नळा जोडाय तुझ्या गा पुरा.
खानदान अळान चोट आहे.
हम्म खानदान. हम्म गाव बी आणि पुरी धरती बी तुझी.
सर्वांना मनापासून आणि कलाची विनं आणि कळकळीची विनंती आहे.
आम्ही नाही, तुझी धरती फक्त.
माझं पण पन्नास सबस्क्राईब करून द्या प्लीज. बरं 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 बरं.
मम्मी
सोयाबीन विकले नाही रे, विकून सोयाबीन मग घेऊ सायकल. बरं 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 बरं. हे बाळा असा काही पण नको बोलू, ते लोक बोलतात ना तसे. हॅलो, देऊळगाव राजाला होत्या त्या मॅडम, आम्हाला त्याचं आडनाव वाडे किंवा आम्हाला असे नाही माहीत. बरं बरं, चांगली साथ देतो. हम्म, बरं बरं, असेल दादा तेल्लाऱ्याची मग.
मम्मी झाड कापले.
हां कायची
माहित आम्हाला तीन मशीन आहे, तीन मशीन आहेत ना.
झाडं काहून कापू राहिले लोक?
आम्हाला माहित नाही, आम्हाला माहित नाही, माहित आहे ना आम्हाला.
काय वा काय?
आम्ही मशीनमध्ये राहतो.
नीता आणू बिचारा दुपारी जात नाही का तुमच्या बाया? म्हटलं बाई होता माय आम्हाला, पण आम्ही काही गेलो नाही.
हो.
त्या कोणाचे का
आता दिवाळीला होईल वाटते माझं.
काय आता मला ते सोमवारी नाही आलते माझ्या घरी.
कोणाच्या
दिवाळीला काय होईल
काळ्या आहेत नाही.
काय सोमवारी नाही आलती ना.
चरण दादा?
दोन बाया.
नीट बोला. मी विचारलं फक्त विचारलं
हा.
किती काय
कायले म्हटलं ना तुया लाईवर
मग काय घेतलं?
हा.
हरामा.
काय घेतलं मग?
मी तुला याच्यातच तर बाया जाऊन नाहीत राहिले आज.
मुख्यमंत्री तर विदर्भाच्या आहे, तो किती हुशार आहे, आहे का नाही?
मी काही कसं
थांबा, जावेद भाऊचा फोन आला. बरं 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 बरं. योगायोग. आ दत्ता दादा हाय, नमस्कार.
मग मी आता हे राहिलं नाही बहीण किती बापा घेतला.
पंधरा रुपये, पंधरा रुपये पुरतात आम्हाला.
बाई होते का बाई ते पाच जणीले यदवाच्या पायरी?
नाही येदाची पाहिजे होते ना.
कोणत्याच पाच बाया पाहिजे ते.
हा, मंदिर भेटत आता
पाहिजे.
दिशीन तिथं नाही मग कोणते नाही कुठे
म्हटलं दिवाळीला येणं होणार आहे माझं.
माया आताच नाही बाया चालू आहे अजून जाईल खालून राहिलं.
म्हटलं दिवाळीला येणे होणार आहे माझं.
आधी मागं बाय.
हो का? चालते, या ना मग.
तरीच भेटते.
आपण कुठून आहात?
मग अजून कुठे नाही भेटत.
दिवाळी दिवशी येणार आहे का?
आहे आता उन्हा.
आपल्या गावातून तर माहिती आहे, लागते भेटते आमच्या.
काय दाजी गेली की दुकाने गिरायकी असलं दिवाळीचं खूप नाही का ताई?
बापा दातही गेला तो अडीच पावणे तीनच वाजले, यातही गेलो तर पाहिजे दोन घंट्यात तो होते का बाई ते दोन अडीच घंटे?
बापा, दिवाळीचं लय गिरायकी आहे बापा. आपण कुठून आहात? मॅट झाले दिवाळीले नुसते. मी अकोल्यावरून.
दुकाना बाय
ताई, तुम्हाला काफी पेन्शन
नाही तर
सगळं खापी गावातून गावातून मी जाते.
आहे, फॅमिली किती सपोर्ट करते? हो.
शहरून दिवसात मारून म्हणतात ते काय मजुरी भरा का?
लाईक तर कोणीच नाही करू राहिलं सातच्या पुढे.
मी की सकवणी तीन बाया कोणती बाई ते घरून मजुरी भरा काच बोट होती.
सात सातच आहे निरा.
होता ते आपण नद्यात नांदा येत नाही झाडलं सजवलं.
नाही तर
शुभांगी माझं काम करते का?
मग घरचे जायचं
नाही
वैदू कुठे गेली?
तो काय होते.
वैदूच्या जीवात जीव आला आता.
हे काय आणलं ते पाच.
साठी चालला फक्त.
सोडला अजून डोळ्यात खुपून राहिला ना मला हा की डोळ्यात खुपून राहिला.
हो.
लसूण धागा बाळा चाल लसूण
आले आम्ही
काय झालं याले? लयच हे चालू राहिलं. थांबा.
पाच.
किती धुपूट जाते डोळ्यात, किती धुपूट
मम्मी हा धागा बांधून घेतो काय?
दुपार गेला नाही लागले आता मध्ये.
जाते डोळ्यात नाही तर.